नमस्कार, मी आहे Aditii Patil, मी आहे रेकी मास्टर आणि रेकी शिकण्यापूर्वी काय जाणून घेणं गरजेचं आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर रेकी विद्या ही खूपच अनमोल आणि खूपच चमत्कारिक अशी विद्या आपल्याला मिळालेली आहे आणि जे लोक शिकले नाही आहेत अजून त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे की ही खूपच अनमोल, खूपच चमत्कारिक अशी विद्या आहे, चमत्कारिक अशी ऊर्जा आहे ज्याचा वापर करून आपण भावनिक, मानसिक, शारीरिक सगळे आजार दूर करू शकतो आणि पूर्णपणे अलाइन, आपण चक्राज अलाइन करू शकतो. आपल्या आयुष्यात आपण मॅनिफेस्टेशन, लॉ ऑफ अट्रॅक्शन सोबत रेकी जर आपण वापरली तर आपले मॅनिफेस्टेशनसुद्धा फास्ट होऊ शकतात. इतकी ती चमत्कारिक आहे. आणि अशी चमत्कारिक विद्या आपल्याला प्राप्त झाल्यावर आपण तिचा अपमान करायचा का? तर मला हेच सांगायचं आहे की खूप सारे लोक एकदम 500 रुपयात, 300 रुपयात किंवा काही लोक फ्री रेकी शिकवतात, फ्री अट्युनमेंट देतात, यूट्यूबवर फ्री अट्युनमेंट्स अवेलेबल आहेत किंवा सेल्फ अट्युनमेंट कशी घ्यायची याची प्रोसिजर शिकवलेली आहे. पण हे करत असताना कुठेतरी त्या रेकी विद्येचा अपमान होतोय का हे लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण तुम्ही त्या विद्येला टेक फॉर ग्रँटेड घेत असाल, व्हॅल्यू देत नसाल तर ती विद्या तुमच्यासाठी चमत्कारिकपणे कसं काम करेल? सगळ्यात पहिली गोष्ट, आपण हीलर आहोत आणि आपण दुसऱ्यांचे आजार बरं करतोय असं अजिबात नसतंय. आपण फक्त एक मीडियम आहोत, आपण फक्त एक माध्यम आहोत. आपण जेव्हा इन्व्होकेशन करतो, जेव्हा आपण रेकी शिकतो आणि आपण इन्व्होकेशन करतो, त्या इन्व्होकेशनमध्ये ज्या ज्या देवता, कुलदेवता, असेंडंट मास्टर्स, आपले आई वडील, आपले गुरु यांना आपण इन्व्होक करतो तेव्हा त्यांची ऊर्जा आपल्यामध्ये चॅनलाइज होत असते आणि मग त्या ऊर्जेने समोरच्याचं हिलिंग होत असतं, पेशंटचं हिलिंग होत असतं. आणि तुमच्या शरीरात ज्या 72,000 नाडी आहेत, एनर्जी मेरिडियन्स आहेत, त्या जितक्या शुद्ध होत जातील तितके जास्त एनर्जी तुमच्या बॉडीतनं फ्लो होईल आणि मग तुम्हाला व्हायब्रेशन, फ्रिक्वेन्सी जे जाणवेल, जे स्पंदनं जाणवतील, पल्सेशन जाणवेल, ऊर्जेचं पल्सेशन. काही लोक लेवल 1 शिकल्यावर त्यांना पल्सेशन, व्हायब्रेशन, स्पंदनं जाणवत नाहीत कारण त्यांच्या मेरिडियन्स तितक्या शुद्ध नसतात. तर पहिल्या लेवलमध्ये तुम्ही जेव्हा रेकी शिकतात तेव्हा स्वतःला तुम्ही रेकी देतात 21 दिवस, तर तुमच्या शरीराचं शुद्धीकरण होत असतं, तुमच्या नाड्यांचं शुद्धीकरण होत असतं आणि ते झाल्यावर हळूहळू तुम्हाला वॉर्मथ फील होते, हातामध्ये गरम किंवा थंड ऊर्जा जाणवते, व्हायब्रेशन, स्पंदनं जाणवतात. सो ही जी स्पंदनं आहे, पल्सेशन आहे, ही ऊर्जा फ्लो होते हातातून. तर ही जेव्हा फ्लो होते पुढे जाऊन तुम्ही पेशंट्सला हिलिंग देतात आणि हे हिलिंग देत असताना जेव्हा तुम्ही पेशंट्सला हिलिंग देतात 20% तुम्हाला मिळतं, 80% पेशंटचं हिलिंग होत असतं, म्हणजे त्यातही तुमचा फायदा आहे.
जेव्हा तुम्ही पुढच्या लेवल्स शिकता तेव्हा तुमच्या नाड्या शुद्ध झालेल्या असणं महत्त्वाचं आहे आणि तुमच्या मनामध्ये रेकीसाठी खूप सारा आदर, आत्मीयता, प्रेम, कम्पॅशनची भावना, करुणा असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कॅज्युअली किंवा डिसरिस्पेक्टफुली किंवा तुमच्यामध्ये ताठरपणा आलेला आहे, खूपच अभिमान आणि ताठरपणा, अहंकार आलेला आहे, तर त्या ऊर्जेपासून तुम्ही कम्प्लिटली डिस्कनेक्ट व्हाल. ती ऊर्जा खंडित होईल, त्या ऊर्जेचा प्रवाह खंडित होईल. जेव्हा तुम्ही हिलिंग करायला बसाल आणि तुमच्यामध्ये अहंकार आहे, ताठरपणा आहे, तर ती तुमच्यासाठी काम करणार नाही. कारण की या ऊर्जेचा प्रवाह आपल्यामध्ये होण्यासाठी, त्याचं माध्यम बनण्यासाठी you have to surrender. तुम्हाला या ऊर्जेला जे इन्वोक आपण करतो, जे आपण नमस्कार करून त्या देवतांना, त्या मास्टर्सला आपण जे इन्वोक करतो, तेव्हा आपण सरेंडर होत असतो. पूर्णपणे समर्पित होण्याचा जो भाव आहे तो जेव्हा असेल तेव्हाच तुम्ही चांगले हीलर बनू शकता. आणि जेव्हा तुम्ही समर्पित होता, तुम्ही तुमच्यामध्ये करुणा, प्रेम, आदर, आत्मीयता या भावना असतात, तेव्हा तुम्ही चांगले हीलर बनू शकतात आणि तेव्हा तुमच्यामध्ये ती ऊर्जा खूप जास्त प्रमाणात फ्लो होऊ शकते. जरी तुम्ही बिगिनर असाल पण तुमच्यामध्ये समर्पण भाव खूप जास्त असेल आणि तुमच्यामध्ये करुणा, प्रेम, आदर ह्या भाव असतील तर तुमच्यामध्ये ती ऊर्जा तितकी जास्त फ्लो होईल. काही काही लोकांच्या बाबतीत असतं की ते ऊर्जा फ्लो होत नाही कारण मेरिडियन्स तितक्या क्लिअर नसतात. सो रेकी लेवल 3A मध्ये तुम्हाला मास्टर सिम्बॉल दिला जातो. आता मास्टर सिम्बॉल काय काम करतो की जिथे पण बॉडीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, सिकनेस ॲक्युम्युलेशन, रेकीमध्ये बायोसेन स्कॅनिंग केलं जातं. बायोसेन या शब्दाचा अर्थ आहे सिक ॲक्युम्युलेशन, म्हणजे जी सिकनेसवाली एनर्जी आहे त्याचं ॲक्युम्युलेशन बॉडीमध्ये जिथे कुठे झालंय ते बायोसेन्स स्कॅनिंग करून केलं जातं. म्हणजे हात असा क्राऊन चक्रापासनं असा फिरवला जातो आणि ते व्हायब्रेशन्स, म्हणजे जिथे खूप जास्त व्हायब्रेशन जाणवतील बॉडीमध्ये, थ्रोट चक्रा, प्रत्येक चक्रावरती नेऊन तुम्हाला जेव्हा खूप जास्त व्हायब्रेशन्स जाणवतील, ॲबनॉर्मॅलिटी जाणवेल, सिकनेस एनर्जी तुमच्या हाताला फील होईल, त्याला म्हणतात बायोसेन्स स्कॅनिंग करणं. तर हे स्कॅनिंग करून आधी शोधलं जातं की कुठे प्रॉब्लेम आहे, कुठे ब्लॉकेज आहे बॉडीमध्ये, कुठे ऊर्जेचा ब्लॉकेज आहे, आणि तो ऊर्जेचा ब्लॉकेज आधी रिमूव्ह केला जातो आणि मग नव्याने हिलिंग दिलं जातं. सो आधी क्लिन्झिंग केलं जातं, मग हिलिंग दिलं जातं. हिलिंग करून झाल्यावर हळूहळू तो ऑराचा तो पार्ट आहे, जो इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आहे, तो चेंज होत जातो, ती ऊर्जा बदलत जाते आणि हळूहळू मानसिक, भावनिक, शारीरिक लेवलवरती त्या व्यक्तीचं हिलिंग होतं. सो अशा प्रकारे हिलिंग काम करतं. पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या 2-3 गोष्टी मी सांगितल्या, खूप जास्त अभिमान बाळगणं, अहंकार येणं, ताठरपणा येणं की मी म्हणजे कोण, मी हीलर, मी इतक्या लोकांना हील केलंय किंवा मी इतक्या लोकांचे इतके आजार बरे केले, असा अहंकार येता कामा नये.
असा अहंकार आला तर ऊर्जेचा प्रवाह खंडित होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्मीयता, प्रेम हे सगळ्या गोष्टी तुम्हाला फील कराव्या लागतील आणि हे लक्षात ठेवावं लागेल की आपण फक्त माध्यम आहोत. सो या सगळ्या भावना तुमच्यामध्ये असतील, रेकी विद्येबद्दल रिस्पेक्ट असेल तरच तुम्ही रेकी शिका. जर तुम्हाला टेक फॉर ग्रँटेड घ्यायचं असेल, काय नाही मी तर 300 रुपयात शिकली आणि 500 रुपयात शिकली आणि ऑनलाईन व्हॉट्सअप कोर्समध्ये मी शिकली आहे असं म्हणायचं असेल तर ते लोक ॲक्च्युअलमध्ये स्वतःच रेकीचा अपमान करत आहेत. तर असं करून चालणार नाही. तुम्हाला जर खरंच मनापासून रिस्पेक्ट असेल, पूर्णपणे समर्पण भाव असेल तरच तुम्ही रेकी हिलिंग शिका. उगीचच दुसरे करतात म्हणून करू नका. प्रत्येक घरात एक हीलर असणं खूप गरजेचं आहे आणि तो हीलर तुमच्या सगळ्या 21 पिढ्यांचा उद्धार करू शकतो जर प्रॉपर वेमध्ये तो रेग्युलरली, कन्सिस्टंटली, डिटर्मिनेशन, निश्चयीपणे तो हीलिंग करेल घरच्यांचं, स्वतःचं, तर तो खूप काही करू शकतो. तर शिकलं पाहिजे. ज्यांना आवड असेल, ज्यांना वाटत असेल की आपण हे करू शकतो, त्यांनीच हे शिकावं असं माझं म्हणणं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि तुम्हाला क्वेरीज, सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.